सुप्रभात विद्यार्थी मित्र हो. मागील तासिकेला आपण काळ व काळाचे प्रकार पाहिलेत. एकूण प्रकार तीन पाहिले, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तसेच त्यांचे उपप्रकार आपण पाहिले, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती असे त्याचे चार उपप्रकारसुद्धा आपण पाहिलेत. आज आपण क्रियापदाचे अर्थ हा घटक अभ्यासणार आहोत. क्रियापदाचे अर्थ म्हणजे काय? तर क्रियापदाच्या रूपावरून निरनिराळ्या काळांचा बोध होतो. पण केव्हा केव्हा क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध न होता आज्ञा, उपदेश, विनंती, कर्तव्य, इच्छा, संकेत वगैरे बोलणाऱ्याच्या मनातील हेतू, उद्देश किंवा प्रयोजन समजते, याला व्याकरणात क्रियापदाचे अर्थ असे म्हणतात. म्हणजेच क्रियापदाच्या रूपावरून फक्त काळाचा बोध न होता तर उपदेश, विनंती, कर्तव्य, इच्छा, संकेत तसेच बोलणाऱ्याच्या मनातील उद्देश किंवा प्रयोजन समजते, त्याला व्याकरणामध्ये क्रियापदाचे अर्थ असे म्हणतात. अशा या क्रियापदांचे चार अर्थ आहेत. त्यामध्ये पहिला जो आहे तो स्वार्थ, दुसरा आहे आज्ञार्थ, तिसरा आहे विध्यर्थ आणि चौथा आहे संकेतार्थ. असे क्रियापदाचे चार प्रकार आहेत. स्वार्थ म्हणजे काय? तर स्वार्थ म्हणजे स्वतःचा किंवा मूळचा अर्थ. क्रियापदाचा केवळ स्वतःचा अर्थ तेवढाच आपल्याला जेव्हा समजतो तेव्हा त्यास स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. म्हणजेच क्रियापदाची सर्व काळातील रूपे ही स्वार्थी होत. म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ हे जे तीन काळ आहेत त्या तीनही काळांचाच फक्त त्यामध्ये बोध होतो, त्याला स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, मुले अभ्यास करतात, वर्तमानकाळ. रमेश पुण्याला गेला, भूतकाळ. तो निश्चित अधिकारी होईल, भविष्यकाळ. म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून फक्त आपल्याला काळाचाच बोध होतो, त्याला स्वार्थ क्रियापद असे म्हणतात. तसेच मुले क्रिकेट खेळतात, सीमा शाळेला गेली, मी नक्कीच शर्यत जिंकेन, ह्या क्रियापदाच्या रूपावरून फक्त काळाचा बोध होतो, म्हणून त्याला स्वार्थ क्रियापद असे म्हणतात.
त्यानंतर दुसरा अर्थ आहे आज्ञार्थ. मग आज्ञार्थ म्हणजे काय? तर क्रियापदाच्या रूपावरून मागणे किंवा आज्ञा करणे, आशीर्वाद देणे, प्रार्थना करणे, विनंती करणे किंवा उपदेश करणे या गोष्टींचा बोध जेव्हा होतो त्यास आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात. म्हणजे ज्या क्रियापदावरून आपल्याला एखाद्याला आपण आज्ञा करतो, रिक्वेस्ट करतो, आशीर्वाद देतो किंवा प्रार्थना प्लीज करतो, आपण प्रार्थना करतो, देव तुझे भले करो, विनंती करतो किंवा उपदेश करतो, तेव्हा ह्या गोष्टींचा आपल्याला त्या वाक्यातील क्रियापदावरून बोध होतो, म्हणून त्याला आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ उद्या सकाळी 5 वाजता हजर व्हा. एखाद्या ऑफिसमध्ये एखादा मॅनेजर आपल्या क्लायंट्सना सांगतो की उद्याला 5 वाजता तुम्ही हजर व्हा, किंवा शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांना सूचना करतात, आज्ञा करतात की उद्याला 5 वाजता 7 वाजता तुम्ही शाळेत हजर व्हा. याला आज्ञा असे म्हणतात. मला ते पुस्तक दे म्हणजे ही मागणी झाली. तिसरं वाक्य असं आहे, देव तुमचे भले करो म्हणजे आशीर्वाद. जेव्हा आपण मोठ्या माणसाला नमस्कार करतो तेव्हा मोठी माणसं आपल्याला आशीर्वाद देतात. तसंच पुढचं वाक्य आहे, देवा मला पास कर, अशी आपण प्रार्थना देवाकडे करतो. परीक्षेला जाताना देवा मला पेपर सोपा जाऊ दे, रिझल्टच्या वेळेला देवा मला पास कर, ही प्रार्थना आपण परमेश्वराकडे करतो. एखादी आजारी माणूस असतो तेव्हा आपण घरातले सर्व लोक प्रार्थना करतात की देवा आमच्या माणसाला बरं कर, ही प्रार्थना असते. पुढचं वाक्य आहे, मला एवढी मदत कराच, ही झाली विनंती. तर तसंच माझे एवढे काम कराच, हे आपण मला ते पेन देच म्हणजे आपण ही काय करतो, विनंती करतो. त्याचप्रमाणे तेवढा अभ्यास करा पाहू, ही झाली सौम्य आज्ञा. शिक्षक विद्यार्थ्यांना सांगतात की तेवढा अभ्यास करा पाहू, किंवा आई आपल्या मुलाला सांगते तेवढा अभ्यास कर पहा, तेव्हा किंवा तेवढी फरशी पूस पाहू. काही वेळेला आईला बरं नसते घरामध्ये, मग आई आपल्या मुलाला किंवा मुलीला सांगते तेवढी भांडी धू पाहू, म्हणजे ही झाली सौम्य आज्ञा. तर अशा प्रकारे आज्ञा, प्रार्थना, आशीर्वाद, विनंती, सौम्य आज्ञा ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपल्याला क्रियापदाच्या अर्थावरून, क्रियापदावरून कळतात, म्हणून त्याला आज्ञार्थ असे क्रियापदात असं म्हणतात.
त्यानंतर तिसरा प्रकार जो आहे तो विध्यर्थ. विध्यर्थ म्हणजे जेव्हा वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजेच कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होतो तेव्हा त्यास विध्यर्थी क्रियापद असे म्हणतात. म्हणजे ज्या क्रियापदावरून आपल्याला कर्तव्य समजते, योग्यता समजते, इच्छा समजते, विनंती समजते, तर्क समजतो, तेव्हा त्याला विध्यर्थी वाक्य असे म्हणतात. वाक्य पाहूया. राष्ट्रध्वजाचा मान राखावा हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. देशाचा अभिमान राखावा हे आपलं कर्तव्य आहे. आईवडिलांची सेवा करावी हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. दुसरं वाक्य आहे, हे गाणे दिदींनीच गावे. दीदी म्हणजे कोण? लता दीदी, कारण ही त्यांचीच योग्यता आहे. ये मेरे वतन के लोगो हे जे गाणं आहे, हे जे देशभक्तीपर गीत आहे, हे फक्त दीदीच गाऊ शकतात. सर्वसामान्य माणसं ही गाणं गाऊ शकत नाही. ही त्यांची काय झाली? योग्यता. लवकरच निकाल लागावा. 10वीचा रिझल्ट आहे, 12वीचा रिझल्ट आहे, तर लवकर रिझल्ट लागावा अशी प्रत्येकाची इच्छा असते, कारण आपल्या रिझल्टकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असते. ही झाली इच्छा. थोड्या वेळात पाऊस सुरू व्हावा. आकाशात काळे काळे ढग जमलेले आहेत, हवा सुटलेली आहे आणि सगळीकडे अंधार झालेला आहे. अशा वेळेला आपण लगेच बोलतो की आता लवकरच पाऊस सुरू होणार. ही काय झाली? शक्यता. पुढचं वाक्य आहे, कृपया एवढी मदत करावी. ही झाली विनंती. आपण म्हणतो की मला थोडीशी मदत कर, मला हे आणून दे, ते आणून दे, हे करावं, ते करावं, असं आपण विनंती करतो. तसंच पुढचं वाक्य आहे की तो आता शाळेत असावा. तो आता शाळेत असावा म्हणजे हा झाला तर्क. तो आता ऑफिसमध्ये असावा, तो आता क्लासमध्ये असावा. तर हे झाले ज्या वेळेला विद्यार्थी वाक्य ओळखण्याचं एक सोपं चिन्ह म्हणजे विद्यार्थी या शब्दामध्येच वी हा शब्द अक्षर आलेला आहे आणि ज्या वेळेला विद्यार्थी वाक्य ओळखायचं असेल तर क्रियापदाचा शेवटी वा वी वे हे अक्षर आलं की समजायचं की ते विद्यार्थी वाक्य आहे. बघा, राष्ट्रध्वजाचा मान राखावा, दीदीने गाणे गावे. लवकरच निकाल लागावा. थोड्या वेळात पाऊस सुरू व्हावा. कृपया एवढी मदत करावी. तो आता शाळेत असावा. वा, वी, वे हे जेव्हा अक्षरं क्रियापदामध्ये येतात शेवटी, त्यावेळेला ते वाक्य विध्यर्थी वाक्य आहे असे समजावे. त्याचप्रमाणे अंगी धाडस असणाऱ्यांनीच हे करावे. मुलांनी मोठ्यांची आज्ञा पाळावी. आता भ्रष्टाचार थांबावा. कृपया अर्ज पाठवावा. ती बहुधा शाळेत असावी. वा, वी, वे ही जी अक्षरं आहेत यामुळे त्याला क्रियापदाचे विध्यर्थ असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रकार जो आहे तो म्हणजे संकेतार्थ. संकेत म्हणजे अट. जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो, म्हणजेच काय, तर अमुक केले तर अमुक झाले असते असं जेव्हा समजते तेव्हा त्यास संकेतार्थी क्रियापद असे म्हणतात. आता यामध्ये दोन वाक्य असतात आणि ही दोन वाक्य जर, तर, जरी, तरी या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात. म्हणजेच एक वाक्य हे दुसऱ्या वाक्याशी संलग्न असतं. ही दोन्ही वाक्य जर, तर ह्या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात. जर अभ्यास केला तर पास होणार. जर निमंत्रण आले तर मी येईल. या ठिकाणी निमंत्रण आले तर मी येईन, ह्या ठिकाणी जर वापरला नाही तरीसुद्धा आपल्या मनामध्ये हा जर दिसून ठेवायचा असतो. जर निमंत्रण आले तर येईन, किंवा जर शब्द हा नसेल त्या ठिकाणी वाक्यामध्ये तरी पण आपण तो मानून घ्यायचा आहे की निमंत्रण आले तरी येईल, म्हणजे जर निमंत्रण आले तरी मी येईल. थंडी पडली तर गारवा वाटेल. जर थंडी पडली तर गारवा वाटेल. या ठिकाणी जर हा शब्द नसला तरी तर हा शब्द असल्यामुळे जर थंडी पडली तर गारवा जाणवेल. सुट्टी असली तरी कार्यक्रम होणार, जरी तरी. मला जरा बोलावले असते तर मी आले असते. जर तर कधी आले असते, जर मला बोलावले असते. म्हणजे दोन वाक्य ही उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात, त्यामध्ये अट दाखवलेली असते, म्हणून त्याला संकेतार्थी वाक्य असे म्हणजे क्रियापद असे म्हणतात. तर असे प्रकारे विद्यार्थी मित्र हो, आज आपण क्रियापदाचे अर्थ यामध्ये क्रियापदाचे चार अर्थ पाहिलेत: स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ आणि संकेतार्थ.
तर हे चारही क्रियापदाचे अर्थ तुम्हाला समजले असतीलच. त्याची उदाहरणंसुद्धा आपण पाहिली आहेत. अजूनही बरीचशी उदाहरणं आपल्याला देता येतील. तुम्ही ही उदाहरणं अभ्यासायची आहेत. त्याचप्रमाणे ही PDF file मी तुम्हाला पाठवत आहे. ती PDF file तुम्ही वहीत उतरवून काढायची आहे आणि पान क्रमांक 140, नमुना प्रश्न 41, 42 आणि 43 ही चारही पानं तुम्ही पुस्तकामध्ये सोडवायची आहेत. धन्यवाद.